नमस्कार, मी राजेश फाले. माझा मुलगा अनुप राजेश फाले हा आनंदी गुरुकुल अकॅडमीचा विद्यार्थी. नुकताच त्याचा इन्स्टिट्यूट ऑफ पावटॉलॉजी हा चित्रपट मोठमोठ्या कलाकारांसोबत तो झळकला त्या चित्रपटामध्ये. तर हे कसं झालं, तर त्यासाठी आनंदी गुरुकुल अकॅडमी आदरणीय सोशी मॅम आणि सोशे सर या उभय दाम्पत्यांनी जे आपल्या अकोल्याला मलकापूर येथे आनंदी गुरुकुल अकॅडमीची स्थापना केलेली आहे, त्यामुळेच हे शक्य झालं. घराचं अंगण, विद्यालयाचं प्रांगण आणि महाविद्यालयाचं क्रीडांगण हे सर्वांगीण विकासाची दालनं आहेत. परंतु इथं हे औपचारिकच शिक्षण दिले जाते, परंतु अनौपचारिक शिक्षणातून विद्यार्थी हा फार शिक शिकल्या जातो आणि नकळत मनोरंजनातून विविध कलेंमार्फत जे शिक्षण दिले जाते, तर त्या शिक्षणाचं खरोखर दालन उपलब्ध करून देणारी आपल्या अकोल्यामधली आनंदी गुरुकुल अकॅडमी ही एक संस्था आहे. त्यानंतर मना घडवी संस्कार, मनाला घडवलं फार आपण शिकलो, परंतु ते शिक्षण जर संस्कारित नसलं, सुसंस्कारित नसलं, तर त्या शिक्षणाला अर्थ उरत नाही. परंतु या आनंदी गुरुकुल ॲक्टिंग अकॅडमीमुळेच माझा जो मुलगा आहे त्या त्याचा व्यक्तिमत्व विकास, सुसंस्कार हे या अकॅडमीमुळेच, आनंदी गुरुकुल ॲक्टिंग अकॅडमीमुळेच तो घडू शकला आणि तो आज रोजी विविध या कलागुणांच्या क्षेत्रामध्ये यशस्वीरित्या वाटचाल करत आहे. मग वक्तृत्व कला असो, सर्वांगीण विकास असो, त्याचप्रमाणे अभिनय कला असो, नृत्य असो, सभाधीटपणा असो, तर हे यासाठी अत्यंत मन मनापासून जिथं जिव्हाळानं शिक्षण दिल्या जाते, तर अशी ही आमची कौटुंबिक वाटेल अशी एक संस्था आनंदी गुरुकुल अकॅडमी आणि त्याचे उभय दाम्पत्य खरोखरच आपल्या अकोल्यासाठी हे सोशेताई आणि सोशे सर हे लाभले, त्याचा आपण जास्तीत जास्त उपयोग करून घेतला पाहिजे. मनाला जसं एखादं झाड असते, आपल्याला प्रचंड झाड असते, परंतु त्या झाडाला अदृश्य रूपानं आधार देण्याचं कार्य हे मुळं करत असतात. त्याचप्रमाणे संस्कार, आपण शिक्षण तर घेतोच आहोत, आपण औपचारिक शिक्षण कोणत्याही प्रत्येक पालकाला आपल्याला वाटते की बा आपला मुलगा फार मोठा झाला पाहिजे, चांगला झाला पाहिजे, उच्चस्थ पदावर गेला पाहिजे, परंतु त्याला ज्याप्रमाणे ते झाड मुळांना धरून ठेवते, मूळ हे अदृश्य रूपात असते, तसंच हे मना घडवी संस्कार, तर हे संस्कार आपल्याला न दिसणारे असतात, परंतु ते आपल्या भविष्यावर, आपल्या मुलाच्या फ्युचरवर दूरगामी परिणाम करणारे असतात. आणि त्यासाठीच हे जे गुरुकुल आहे, आधीची पद्धत जी होती गुरुकुल पद्धतीची, तर त्या गुरुकुलवरूनच आपल्याला कळते की इथं सर्वांगीण विकासाचं एक नवनिर्मित चांगलं दालन सरांनी या दाम्पत्यानं इथं निर्माण केलेलं आहे. आणि त्यामुळेच माझा मुलगा शिकला तो, परंतु त्यामध्ये त्याचा जो सर्वांगीण विकास जो होता, जो शाळेच्या चौकटीत होऊ शकत नाही औपचारिकरित्या, तर अनौपचारिकरित्या कसा होईल यासाठी आमच्या सोशेताई सोशे सर यांनी पूर्णतः त्याला मदत करून अतिशय चांगल्या पद्धतीनं कौशल्य कौशल्याधिष्ठित अध्यापन करून विविध कलागुण देऊन तो आज या चित्रपट सृष्टीमध्ये आपल्या त्यांच्या आशीर्वादामुळे पाय रोवण्याचा प्रयत्न करीत आहे. तर सोशेताई आणि सोशे सर यांना मी मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांचे धन्यवाद देतो. आणि त्याचप्रमाणे आपल्या ज्याप्रमाणे आपण विविध कला, मग तबला असो, पेटी असो, ड्रॉइंग असो, यासाठी आपण पाठवतो, तर हा एक आपल्या मुलांमध्ये जर छंद असला तर या क्लासमध्ये आपण एक छंद म्हणून, आपण एक आवड म्हणून, आवड.